नमस्कार मंडळी, मी शीतल, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Chatpatit Veg Cornerमध्ये. आज आपण मस्त मऊ लुसलुशीत पेढ्यासारखा नरम असा गाजराचा हलवा पाहणार आहोत. त्यात आपण गाजर किसणारही नाही आणि शिजवणारही नाही. अगदी मऊ आणि सॉफ्ट असं टेक्स्चर असलेला हा गाजर हलवा आज आपण पाहणार आहोत. कष्ट कमी आणि टेस्ट अतिशय अप्रतिम अशी गाजराच्या हलव्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. थंडीचे दिवस आहे आणि मस्त छान ताजे ताजे गाजर बाजारात आले, तर हा हलवा एकदा तुम्ही जरूर ट्राय करा. तर या ठिकाणी मी 1 किलो गाजर घेतले आहेत. ते गाजर स्वच्छ धुतले आहेत, व्यवस्थित पुसून त्याची सालं मी काढून घेतलेली आहेत. तर 1 किलो गाजर घेतले आहेत आणि या ठिकाणी मी अर्ध बीट कापून घेतलं आहे, कारण गाजर जर जास्त लालबुंद नसले तर या ठिकाणी बीट घातल्याने ह्या हलव्याला कलर छान येतो. त्यामुळे या ठिकाणी मी हे अर्ध बीट कापून घेतलं आहे, त्याचंही साल मी काढून घेतलेलं आहे. आता गाजर घेताना थोडंसं मध्यम आकाराचं घ्यायचं आहे, खूपच मोठं किंवा खूप जास्त जाड आणि खूपच बारीक या पद्धतीचं गाजर घ्यायचं नाही. आणि हा जो मधला व्हाईट भाग आहे तो कमीत कमी असला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तो जर जास्त असला तर गाजर हे थोडंफार कडवट लागतं किंवा मग आपल्या हलव्याला चव चांगली येत नाही आणि कलरही छान येत नाही. तर या ठिकाणी मी या पद्धतीचे गाजर घेतलेले आहेत. आता हे गाजर आपण किसायचे नाही किंवा शिजवायचे नाही, त्यासाठी आपण आता हे गाजर असे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने मी हे गाजर कापून घेते. याहूनही बारीक तुम्ही तुकडे करून घेतले तरीही चालणार आहे. हे पहा, याच पद्धतीने मी सर्व गाजर आता कापून घेणार आहे. हे बघा, जेवढे शक्य होतील तेवढे बारीक आपण याचे तुकडे करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी जसे गाजर मी कापून घेतले त्याच पद्धतीने बीटाचे पण असे बारीक तुकडे मी करून घेतलेले आहेत. आता हे सर्व बारीक केलेले गाजराचे तुकडे आणि बीटाचे तुकडे आपण मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत. थोडे थोडे घालून आपण हे बारीक करून घेणार आहोत. या ठिकाणी मी मोठं मिक्सरचा जार घेतला, त्यात मी अर्धे गाजराचे तुकडे आणि थोडेसे बीटाचे तुकडे घालणार आहे आणि 2 बॅचेसमध्ये हे छान असं बारीक करून घेणार आहे. हे पहा, मिक्सरमध्ये अगदी रवेदार टेक्स्चर येतं तोवर आपण हे छान बारीक करून घेणार आहोत. या पद्धतीने गाजर बारीक केल्याने आपल्याला किसण्याचे जे कष्ट आहे ते वाचतात, शिवाय आपला हा जो हलवा आहे छान मऊसूत पेढ्यासारखा नरम होतो. हे बघा, या पद्धतीचं आपण टेक्स्चर या मिश्रणाचं ठेवायचं आहे. हे बघा, थोडंसं रवेदार जाडसर आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे. बीट घातल्यामुळे याला छान कलर आला आहे. हे पहा, आता याच पद्धतीने दुसरी बॅच पण मी बारीक करून घेणार आहे. सगळं मिश्रण बारीक करून झाल्यावर मी एका बाउलमध्ये काढलेलं आहे. तर ते एक बाउलभर आहे, तेवढंच बाउलभर मी या ठिकाणी दूध घेतलं आहे. या ठिकाणी आपण गूळ घालून हा हलवा करणार आहोत. त्या ठिकाणी मी गूळ घेतलेला आहे, काजू बदाम आणि मनुके या ठिकाणी मी घेतले. काजू बदाम बारीक कापून घेतलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जायफळ वेलचीची पावडर मी या ठिकाणी घेतली आहे 1.5 चमचा आणि तूप घेतलं आहे आपण या ठिकाणी 2 चमचे. तर एवढं साहित्य आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आणि जर तुमच्याकडे वजनी प्रमाण असेल तर वाटीच्या प्रमाणात हे मिश्रण मोजायचं झालं तर या ठिकाणी आपण ही रेग्युलर घरात जी आमटीची वाटी असते ती घेतली, तर 4 वाटी एवढं हे मिश्रण गाजराचं या ठिकाणी भरलेलं आहे. 4 वाटी दूध मी या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याच वाटीने मोजून 1.5 वाटी किसलेला गूळ घेतला आहे. गूळ किसून घ्यायचा आणि 1.5 वाटी मी घेतला आहे. वजनी प्रमाण त्याचं आहे 200 ग्रॅम. काजू बदाम घेतले अर्धा वाटी. आता एका कढईमध्ये आपण तूप घालून घ्यायचं आहे आणि हे तूप व्यवस्थित वितळवून घ्यायचं आहे. या ठिकाणी ह्या तुपामध्ये आपण सुरुवातीला जे काजू बदाम घेतलेले आहेत, मनुका घेतले आहेत, ते छान असं तळून घेणार आहोत. तर तूप पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे. त्यात आपण जे काजू बदामाचे काप करून घेतले आहेत आणि मनुका घेतले आहेत ते छान अशा परतवून घ्यायचे आहे.
आणि असा थोडासा बदामी रंग आला की आपण हे या तुपातनं काढून घेणार आहोत. हे बघा, मनुका छान अशा टम्म फुगल्या आहेत या तुपामध्ये आणि या काजू बदामाला छान असा बदामी रंग आलेला आहे. आता हे आपण यामधनं काढून घेणार आहोत. हे पहा, या ठिकाणी तुम्ही अजून दुसरे ड्रायफ्रूट्स पण ॲड करू शकतात किंवा हे स्किप केले तरी चालणार आहे. काजू बदाम घालून हलवा नाही केला तरीही चालणार आहे. आता हे आपण व्यवस्थित या तुपातनं बाजूला केलं आहे आणि एका दुसऱ्या कढईमध्ये आपण थोडं पाणी घालायचं आहे आणि हे जे आपण दूध घेतलं आहे 4 वाटी, अर्धा लिटर एवढं दूध आहे, 4 वाटी हे दूध भरतं. आता एका कढईमध्ये सुरुवातीला पाणी घालायचं आहे, त्यानंतर हे दूध त्यात टाकायचं आहे. थोडंसं दूध आपण उरवून घ्यायचं आहे आणि या कढईमध्ये आपण हे दूध छान असं उकळवून घ्यायचं आहे. आपल्याला छान हे आटवून घ्यायचं आहे, त्यामुळे लक्षात ठेवा की दूध हे थोडंसं पसरट कढईमध्येच आटवायचं आहे, जेणेकरून ते पटकन आटून येईल आणि आपलं काम लवकर होईल. जर पातेल्यामध्ये तुम्ही हे दूध आटवायला ठेवलं तर ह्याला वेळ लागतो. तर त्याच वेळेस दूध तापायला ठेवलं की त्याच वेळेस आपण ह्या तुपामध्ये आपण जे गाजराचं मिश्रण करून घेतलेलं आहे ते एका साईडला टाकून घ्यायचं आहे आणि एकसारखं आपण याला हलवत राहायचं आहे. यावेळेस दोघंही कामं सोबत होतात, दूधही तिकडे आपलं आटत येत आहे आणि या ठिकाणी गाजर पण हे व्यवस्थित आपण भाजून घेतो आहे. हे पहा, या पद्धतीने एकसारखं ढवळत आपण हे 15 मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर हे मिश्रण आपण एकसारखं ढवळत राहायचं आहे आणि यातलं पाणी कमी होईल आणि गाजराची कच्ची टेस्ट होईल. आणि एका साईडला मध्ये मध्ये थोडंसं दूधही आपण ढवळून घ्यायचं आहे आणि त्यातलं जे आजूबाजूला कढईला लागलेलं दूध आहे ते वेगळं करत राहायचं आहे. हे बघा, आपलं दूधही थोडं कमी झालेलं आहे आणि इकडं आपलं हे गाजराचं मिश्रणही छान असं परतलं जात आहे. हे बघा, यातलं पाणी आपलं बऱ्यापैकी कमी झालं आहे आणि मस्त याला कलर आलेला आहे. असंच एकसारखं याला आपण ढवळत राहायचं आहे. जसं जसं याचं पाणी कमी होईल तसं तसं याचा कलर गडद होत जाईल आणि या गाजराचा कच्चेपणा कमी होईल. आणि एका साईडला दूध तुम्ही बघा अर्ध झालेलं आहे आणि हे जे कढईला लागलेलं दुधाचं जे मिश्रण आहे ते आपण सुरीने असं वेगळं करायचं आहे. छान असं रबडीदार आपलं हे दूध तयार झालेलं आहे. आता या साईडला आपलं हलव्याचं जे मिश्रण आहे ते पण छान कोरडं होत आलेलं आहे. दोघंही गोष्टी एका वेळेस आपल्या तयार होत आहे. गाजराचं मिश्रण ढवळताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की दूध अधूनमधून आपण ढवळून घ्यायचं आहे. हे पहा, सगळं जे कढईला लागलेल्या दुधाचं कडक झालेलं मिश्रण आहे ते सगळं मी सुरीने असं करून या दुधात मिक्स केलं आणि छान अशी रबडीदार आपलं दूध तयार झालं आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे कोरडं झालं आहे आपल्या गाजराचं. आता हे थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. आता या ठिकाणी जे आपलं दूध आटून झालेलं आहे ते आपण ह्या गॅसवर घ्यायचं आहे. दूध अगदीच वाटीभर शिल्लक राहिलं इतपत आपण त्याला छान रबडीदार आटवून घेतलेलं आहे. आता या दुधामध्ये आपण 1 चमचा कॉर्नफ्लॉवर मिक्स करणार आहोत. त्यासाठी आपण जे थोडंसं दूध बाजूला काढून ठेवलं आहे त्यात मी 1 चमचाभर कॉर्नफ्लॉवर घालते आहे. ते कॉर्नफ्लॉवर या दुधात व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे दूध ह्या रबडीमध्ये टाकून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे ही रबडी छान अशी घट्ट होईल आणि आपल्या गाजराच्या हलव्याला मस्त मऊ पेढ्यासारखं टेक्स्चर येईल आणि हलव्याला पाणीही सुटणार नाही. बऱ्याचदा आपण गाजराच्या हलव्याचं पाणी सुटताना बघितलेलं असेल, तर ही स्टेप जर फॉलो केली तर गाजराच्या हलव्याला अजिबात पाणी सुटत नाही.
हे पहा, मस्त छान असं रबडीदार ह्या दुधाचं टेक्स्चर तयार झालं आहे आणि आता हे सगळं मिश्रण आपण ह्या हलव्याच्या मिश्रणात घालायचं आहे. व्यवस्थित हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त रबडी आपल्या दुधाची तयार झाली आणि ह्या गाजराच्या मिश्रणात आपण छान हिला मिक्स करून घेतो आहे. व्यवस्थित हे यामध्ये मिक्स करून झालं की नंतर पुढे आपण यामध्ये गूळ ॲड करणार आहोत. हे बघा, हीच पद्धत फॉलो करून गुळाचा हलवा करायचा आहे, कारण की दूध घातल्यावरती जर गूळ घातलं तर दूध फाटू शकतं आणि हलव्याचं पूर्ण टेक्स्चर खराब होईल आणि चव पण खराब होईल. हे बघा, मस्त कलर आपल्या या हलव्याला आलेला आहे आणि छान एकसंध हे मिश्रण तयार झालेलं आहे. दूध आणि गाजराचं मिश्रण दोघं गॅसवर एका वेळेस आपण शिजवून घेतलेलं आहे आणि यामुळे हे सगळी प्रोसेस 15 मिनिटातच झालेली आहे. आता दुधाचं मिश्रण मिक्स झाल्यावरती यामध्ये आपण गूळ ॲड केलेला आहे. गूळ किसून घ्यायचा आहे म्हणजे पटकन या मिश्रणामध्ये मेल्ट होईल आणि छान असं एकजीव होईल. या ठिकाणी तुम्ही साखरेचाही वापर करू शकतात. साखरेचं जर तुम्हाला हलवा आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी गुळाच्या ऐवजी साखरही घालू शकतात. आणि जर गाजर किसून तुम्हाला हलवा आवडत असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये काढण्याऐवजी तुम्ही किसून या पद्धतीने गाजराचा हलवा केला तरीही चालणार आहे. हे बघा, मस्त गूळ यात मेल्ट झाला आहे आणि अगदी लुसलुशीत आपलं हे हलव्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता पुढचे 5 ते 7 मिनिटं मध्यम आचेवरती आपल्याला हे एकसारखं ढवळून घ्यायचं आहे. फुल गॅस ठेवायचं नाही, नाही तर हे मिश्रण खाली लागेल आणि हलव्याची चव खराब होईल. हे बघा, एकसारखं याला छान असं ढवळत राहायचं आहे आणि मस्त आपला गाजराचा हलवा तयार करायचा आहे. आता 2 ते 3 मिनिटं झाले, त्यानंतर गूळ मेल्ट झाला की यामध्ये आपण जायफळ वेलचीची पावडर जी घेतली आहे ती घालून घ्यायची आणि ती पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. जायफळ वेलचीची पावडर आपण शेवटीच मिक्स करायची आहे, म्हणजे तिचा स्मेल शेवटपर्यंत टिकून राहतो. हे पहा, 5 मिनिटं झालेली आहे आणि आपला हलवा हा तयार झालेला आहे. आता अगदी लुसलुशीत आपल्या ह्या हलव्याचं टेक्स्चर तयार झालेलं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकतात अगदी अप्रतिम कलर आणि टेक्स्चर या हलव्याचं झालेलं आहे. आता या स्टेजवर जे आपण काजू बदाम घेतलेले आहेत तळून ते आपण यामध्ये घालायचे आहेत आणि पुढचे 2 मिनिटं आपण हे परत छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती छान याला ढवळत राहायचं आहे. थोडंसं हे घट्टसर मिश्रण झालं की आपण याचा गॅस बंद करायचा आहे. तर हेच मिश्रणाची तुम्ही बर्फी पण सेट करू शकता. जर तुम्हाला बर्फी सेट करायची असेल तर हलवा आपण थोडंसं लवकर गॅस बंद करणार आहोत. जर तुम्हाला बर्फी सेट करायची असेल तर थोडंसं जास्त याला गॅसवरती 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आणि घट्ट असा गोळा तयार झाला की त्याची तुम्ही बर्फी पण सेट करू शकतात. हे बघा, मस्त आपले काजू बदाम टाकून झाल्यावरती 2 मिनटं हे छान मिश्रण परतून झालं आहे आणि मस्त असं घट्टसर हे तयार झालं आहे आणि आपला हलवा हा तयार झालेला आहे. आता हा हलवा आपण व्यवस्थित सर्व करून घेणार आहोत. हे बघा, मस्त गरमागरम लुसलुशीत आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. हे पहा, अप्रतिम टेक्स्चर, अप्रतिम कलर आणि जसा दिसतो सुंदर आहे तसा टेस्टमध्ये अगदी बेस्ट असा हा हलवा तयार झालेला आहे. तर ह्या हलव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. हे बघा, मस्त लुसलुशीत हा हलवा तयार झालेला आहे. त्यावर नंतर आपण थोडंसं काजू बदाम घालायचं आहे आणि गार्निशिंग करून घ्यायची आहे. तर गाजर न किसता न शिजवता अगदी कमी कष्टात आपण हा सुंदर असा हलवा तयार केलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवर टाकायची ट्रिकही मी या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर हलवा कसा झाला आहे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.